ठाणे जिल्ह्यातील कळवा येथील शासकीय छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील नवजात अतिदक्षता विभागात गेल्या महिन्यात तब्बल 21 नवजात बालकांचा मृत्यू झाला आहे. हे तेच रुग्णालय आहे जिथे डिसेंबर 2023 मध्ये 24 तासांच्या कालावधीत 18 रुग्णांचा मृत्यू झाला होता. रुग्णालयाचे डीन डॉक्टर राकेश बारोट यांनी 21 मृत्यू झाल्याची पुष्टी केली आहे. ते म्हणाले की संख्या चिंताजनक नाही. बहुतेक वस्तुस्थिती लक्षात घेता खासगी रुग्णालयात वाचवण्याचे प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर त्यांना गंभीर अवस्थेत रुग्णालयात आणण्यात आले. बालरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर जयेश पानोत म्हणाले, संबंधित बहुतेक मुलं अशी आहेत ज्यांना गोल्डन मिनिट म्हणजेच जन्मानंतर लगेचच उपचार मिळाले नाही आहेत. मुलांना आमच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यापर्यंत मौल्यवान वेळ आधीच वाया गेलाय आणि त्यांना वाचवण्यासाठी वैद्यकीय दृष्ट्या फारसं काही केलं जाऊ शकत नाही. आणखीन एका डॉक्टरांना सांगितलं की काही खासगी रुग्णालये काही दिवस बाळांना दाखल करून भरमसाठ फी आकारून आणि नंतर सोडून देऊन मुलांच्या पालकांची पिळवणूक करतात. डॉक्टर पनोत म्हणाले आहेत की NICU मध्ये 35 खाटा आहेत, जे पालघर आणि इतर आदिवासी भागातील रुग्णांचा भार हाताळण्यासाठी पुरेसे नाही आहेत. NICU असलेले पुढील रुग्णालय नाशिक येथे आहेत, असं त्यांनी निदर्शनास आणून दिलंय.
ओके. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात माहे जून 2024मध्ये एकूण 512 प्रसूती झाल्या. यातील 294 या सिझेरियन प्रसूती होत्या. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात ठाणे व आजूबाजूच्या परिसरातून सहज न होणाऱ्या प्रसूतीवाल्या महिला संदर्भित केल्या जातात आणि यामध्ये मुख्य कारण obstructed labour, pregnancy induced hypertension, fetal distress, leaking per vaginum किंवा अजून बाकीचे कारणं असतात. उपरोक्त महिला उशिरा इथे येतात आणि बहुतांश वेळा त्यांच्या मुलांची प्रकृतीही गंभीर असते. याचमुळे माहे जून 2024मध्ये रुग्णालयाच्या नवजात शिशु अतिदक्षता विभागात एकूण 90 नवजात शिशु भरती झाले. उपरोक्त शिशु हे गंभीर होते व त्यातील 21 शिशु मरण पावले. यातील 19 शिशु यांचे वजन मानकापेक्षा कमी होते, तसेच 15 शिशु हे प्रीटर्म बेबीज होते. आता यातील 6 नवजात शिशु रुग्णालयाच्या बाहेर जन्म घेतलेले होते व त्यातील 3 शिशु भरती होण्याच्या 48 तासात मरण पावले. आणताना बहुतांश वेळा त्यांच्याकडे लागणारी वॉर्मर, थर्मोकॉल बॉक्स नसतात. तसेच येथे जन्म झालेल्या 15 शिशुपैकी 5 मृत्यू जन्माच्या 48 तासात झालेले आहेत, कारण ही मुले जन्मतःच अत्यावस्थ होती. आता यातील 13 शिशु जन्मताच 1.5 किलोपेक्षा वजन कमी होते. यातील 3 शिशूचे वजन 1 किलोपेक्षा कमी होते.
आणि आमच्याकडे एव्हरेज NICUच्या डेथ रेट 18 आहे. मे महिन्यात 16 नवजात शिशूचा मृत्यू झाला होता, एप्रिलमध्ये 24, मार्चमध्ये 22, फेब्रुवारीमध्ये 10 आणि जानेवारीमध्ये 17. आता तुम्ही बघणार की कधी वर कधी खाली असं होतं, पण एव्हरेज 18 असते आणि एव्हरेज 18 to 20% death ॲडमिशनमध्ये असतो.
सर, दोन प्रकार असतात. बाहेरून म्हणजे काही जे डिलिव्हरीज बाहेर झालेल्या आहेत आणि त्यांची मुलं आणलेली आहेत, ते 6 सर जसे म्हणाले 6 बाहेरून आले होते. परंतु किती हे टर्शरी केअर सेंटर आहे आणि इथे ना ठाण्याच्या बाहेरच्या महिलाही डिलिव्हरीला येतात. त्यामुळे खूपशा महिला अशा असतात ज्या समजा वाडा, जव्हार, भिवंडी इकडनं ना त्या तिकडे कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीला गेलेल्या असतात आणि तिकडे ऑब्स्ट्रक्टेड लेबर झाल्यामुळे किंवा फिटल डिस्ट्रेस झाल्यामुळे, म्हणजे मुलाची प्रकृती चांगली नाही म्हणून इथे सिझेरियनला आलेले असतात. सो फक्त त्या महिला बाहेरच्याच असतात, पण इथे येऊन डिलिव्हरी होतात.
Caesarean rate.
गेल्या वर्षी एवढी मोठी घटना घडली, त्यानंतर वर्षभर उपाययोजना हॉस्पिटलने काही केल्या नाही का प्रशासनाने?
केलेल्या आहेत ना साहेब. उपाययोजना म्हणजे काय साहेब, इथे येणारी जी माणसं असतात तीच अत्यवस्थ आहेत. आता सरांनी जे सांगितलं त्याप्रमाणे 21 मधली 19 मुलं ही लो बर्थ वेट होती. आता प्री टर्म आणि त्यातली 3 तर एक्स्ट्रीम हे होती. आता ह्याच्यात मृत्यूचा दर खूप आहे. मला सांगा, 294 सिझेरियन, नॉर्मली सिझेरियनचा रेट हा 5% असतो 100पैकी, तरी इथे होणाऱ्या सिझेरियनचा रेट हा 60% आहे. रिझन काय आहे की आजूबाजूचे जेवढी परिसर आहे तिथे सिझेरियनला लागणार, म्हणजे जी बायका सिझेरियन म्हणजे त्यांचं लेबर अडकतं किंवा मुलं डिस्ट्रेसमध्ये जातात ना, ती ऑलरेडी सिरियस होतात, त्यांना इथे पाठवलं जातात. आता ऑलरेडी जर सिरियस झालेली माणसं येणार, त्यातला जर डेथ रेट हा जास्त होणारच ना. आम्ही मॅक्झिमम शर्तीचे प्रयत्न करून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतो.
5 जुलै रोजी 8:15 वाजताच्या सुमारास आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे प्राप्त झालेल्या घटनेच्या माहितीनुसार Khadi machine road, Mumbra bypass, Thane या ठिकाणी सुमारे 4 वाजताच्या सुमारास खाडी मशीन रोड दुर्ग्याच्या वरील डोंगरामध्ये 5 मुले गेली असता त्यांना परतीचा मार्ग न मिळाल्यानं तेथेच अडकली होती. सदर घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन अधिकारी YM Tadvi, Mumbra अग्निशमन दलाचे अधिकारी दिवटे तर खेताडे व माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण, स्थानिक लोकप्रतिनिधी शमीम खान, अग्निशमन दलाचे जवान, फायर वाहनासह रेस्क्यू वाहनासह मुंब्रा आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी, ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान, बस वाहनासह राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे सुशांत कुमार सेठी व जवान, मुंब्रा पोलीस कर्मचारी व गिर्यारोहक योगेश सदरे व टीम उपस्थित होते. सदर घटनास्थळी कोणालाही दुखापत झालेली नाहीये. सदर डोंगरामध्ये अडकलेल्या मुलांची नावं आहेत असदुल पिंटू शेख, मोहम्मद पिंटू शेख, ईशान पिंटू शेख, मुन्ना अमन शेख तर अमीर बाबू शेख अशी या मुलांची नावं असून सदर घटनास्थळी डोंगरामध्ये घसरण भाग, पाऊस, दाट अंधार या सर्व कठीण परिस्थितीमधून अडकलेल्या मुलांची मध्यरात्री 3 वाजता सुमारे 7 तासांच्या अथक प्रयत्नानंतर तडवी तसेच मुंब्रा अग्निशमन दलाचे अधिकारी दिवटे, खेताडे तसेच अग्निशमन दलाचे जवान, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी, ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान व राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान, गिर्यारोहक यांनी सुखरूप सुटका केली असून सदर मुलांना मुंब्रा पोलीस कर्मचारी यांच्या ताब्यात देण्यात आले व त्यांच्याकडून मुलांना त्यांच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी राष्ट्रवादीतर्फे शिबिराचं आयोजन, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. राज्याचा अर्थसंकल्प सादर करताना राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. मध्य प्रदेशातील राज्य सरकारकडून ही योजना राबवण्यात आली होती. त्या धर्तीवर महाराष्ट्रातही माझी लाडकी बहीण योजना राबवली जाते. महाराष्ट्रात या योजनेबाबत महिलांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. ठाण्यातील फ्लॉवर व्हॅली येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हा कार्यालयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी महिलांची तोबा गर्दी झाली होती. या योजनेअंतर्गत अर्ज दाखल करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या वतीने शनिवार 6 जुलै व रविवार 7 जुलै असे 2 दिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. 6 जुलै रोजी पहिल्याच दिवशी अर्ज भरण्यासाठी महिलांनी कार्यालयात मोठी गर्दी केली होती. नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये प्रति महिना देण्याची घोषणा केल्यानंतर महिलांना अर्ज भरण्यासाठी कोणत्याही अडचणी येऊ नयेत व अर्ज सुलभतेने भरता यावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे व प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांच्या पुढाकारानं या शिबिराचं आयोजन करण्यात आलंय.
महायुतीच्या सरकारने राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थ व वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी ज्या वेळेला अतिरिक्त अर्थसंकल्प 24-25 हा सादर केला, त्यावेळेला महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची घोषणा केली. या योजनेमध्ये महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनींना दरमहा 1500 रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट बँक ट्रान्सफरने मिळणार होते आणि ही सुविधा जास्तीत जास्त माझ्या माता भगिनींपर्यंत पोचावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने हे 2 दिवसीय शिबिर याचं आयोजन आम्ही केलंय. इथे आम्ही आमच्या माता भगिनींना फॉर्म देतोय, फॉर्म भरण्यासाठी मदत करतोय, फॉर्म्स व्हेरीफाय करतोय की कुठलं डॉक्युमेंट राहिलेलं नाही ना, आणि त्यांना अपलोड करून त्यांना OTP आणि रिसीट देखील आम्ही देतोय. या प्रसंगी मी खास करून विशेष आभार आमच्या भगिनी या मंत्री आदितीताई तटकरे ज्यांच्या विभागातर्फे महिला व बालकल्याण विभागातर्फे ही योजना राबवण्यात येत आहे, त्यांचे देखील विशेष आभार मानेन. आणि मी एवढंच सगळ्या माझ्या माता भगिनींना आश्वस्त करतो की 2 दिवसामध्ये ज्यांचे ज्यांचे फॉर्म आमच्याकडे रिसीव्ह होतील ते जरी अपलोड काही तांत्रिक कारणामुळे होऊ शकले नाहीत तरी ह्या सगळ्यांना पुढच्या 2-3 दिवसामध्ये OTP त्यांच्या मोबाईलवर येईल आणि त्या सगळ्यांना 1 जुलैपासूनचा हा जो थेट लाभ आहे 1500 रुपये दर महिना हा यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट झालेला असेल.
अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब व आदिती तटकरे यांच्या मार्गदर्शनानुसार आणि ठाण्यामधून एक नजीब मुल्ला व आनंद परांजपे यांनी ठाण्यामध्ये हे शिबिराचं सर्वप्रथम शिबिराचं आयोजन केलेलं आहे. पण इथे लोकांचा एवढा चांगला महिला भगिनींचा प्रतिसाद आहे. महिला तर सरळ बोलतात की आम्हाला या सर्व आपल्या नेत्यांनी ही भाऊबीज आम्हाला भाऊबीज व रक्षाबंधनाची मोठी भेट दिलेली आहे.